नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भावाविषयी. चला तर मग बघूया. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये कापूस काढणीचा हंगाम जोरात सुरू असतानाच कापसाच्या दरात काहीशी सुधारणा दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील सकारात्मक वातावरण आणि स्थानिक मा मागणी यामुळे महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये कापसाला चांगला भाव मिळत आहे. सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील प्रमुख बाजारभाव समित्यांमध्ये कापसाचे दर काय आहेत आणि शेतकऱ्यांनी विक्री करताना कोणती काळजी घ्यावी याबद्दल सविस्तर माहिती खालीलप्रमाणे. टीप: किनवट आणि अकोला येथील दरामध्ये थोडी तफावत आणि काही ठिकाणी अत्यंत कमी दर दिसत आहे, जे मालाची गुणवत्ता खूपच खराब असल्यामुळं किंवा डेटा एंट्रीतील त्रुटीमुळे असू शकतात. सर्वसाधारणपणे चांगल्या कापसाला सहा हजार पाचशे ते सात ते सात हजार एकशे पन्नासपर्यंत भाव मिळत आहे. बाजार प्रमुख बाजार ट्रेंड. सर्वाधिक दर आज वरोरा बाजार समितीमध्ये कापसाला एक सात हजार एकशे पंधरा पन्नासचा सर्वाधिक जास्तीत जास्त दर मिळाला. स्थिरता: पुलगाव आणि सावनेर येथे सर्वसाधारण दर सात हजाराच्या आसपास स्थिर आहे, जो कापूस उत्पादकासाठी दिलासादायक आहे. गुजरातचा भाव: गुजरातमध्ये कापसाला नऊ हजारच्या वरती मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे, ज्यामुळे महाराष्ट्रातील दरांनाही भविष्यात आधार मिळू शकतो. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सल्ला. कापूस विक्री करताना शेतकऱ्यांनी खालील बाबींची विशेष काळजी घ्यावी. उत्तम प्रतवारी. कापसातील ओलावा किमान ठेवावा. ओलावा जास्त असल्यास दरात मोठी घट होते घट होते. तपासणी. कापूस बाजारात घेऊन जाण्यापूर्वी गुणवत्ता आणि प्रतवारी चांगली असल्याची खात्री करून, जेणेकरून तुम्हाला वरोरा किंवा पुलगावसारखा चांगला सर्वसाधारण दर मिळू शकतो. बाजाराची तुलना. विक्री करण्यापूर्वी शेजारी शेजारील दोन ते तीन बाजार समित्यांमध्ये दरांची तुलना करा. जिथे आवक कमी आहे आणि तिथे द दर चांगला आहे तिथेच विक्रीचा विचार करा. चला तर मित्र, आजचे भाव बघूया. बाजार समिती सावनेर आवक आले चौदाशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आले तीनशे सत्त्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल आवक आले एकशे पंचवीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आले सहाशे बहात्तर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे बहात्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे साठ रुपये. बाजार समिती पुलगाव आवक आले मध्यम स्टेपल तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची आवक आली आहे, किमान दर आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे एक्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पंचवीस रुपये. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.